हॅलो एव्हरीवन, आज आपण holi special thandai किंवा बदाम मिल्कशेकची रेसिपी पाहणार आहोत. तर ही रेसिपी आपण कधीही केव्हाही बनवून पिऊ शकतो. holi special म्हणून नाही तर एरवी देखील मुलांना जर तुम्हाला काही हेल्दी असं ड्रिंक द्यायचं असेल तर हे ड्रिंक तुम्ही बनवून मुलांना देऊ शकता. हेल्दीसोबत टेस्टी देखील आहे. मुलांनाच काय मोठ्यांना देखील हे तितकंच आवडीचं असणार आहे. तर आज आपण बदाम मिल्कशेक तर पाहणारच आहोत, तर सोबत प्रीमिक्स देखील पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहेत एक मिक्सर जार. मिक्सर जारमध्ये आपण या छोट्या वाटीने मी चार वाटी साखर काढून घेणार आहे. सगळ्यात अगोदर आपण प्रीमिक्स करून घेऊया. तर त्यासाठी चार वाटी साखर घेतलेली आहे आणि यामध्ये दहा बारा आपल्याला काजू घालून घ्यायचे आहेत. यामध्ये ड्रायनट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. दहा बारा बदाम घालून घेतलेले आहेत आणि पिस्ता घालून घेतलेले आहेत. आता यामध्ये मी इथे व्हॅनिला फ्लेवरमध्ये कस्टर्ड पावडर आहे ती घालून घेणार आहे. साधारण दोन चमचे यामध्ये मी घालून घेते. तुमच्याजवळ जर असेल तर घालून घ्या, नाही घातलं तरी काही हरकत नाही आहे. तर दोन चमचे वापरतीये. याने आपल्या मिल्कशेकला छान थिकनेसपणा येईल आणि रिचपणा येतो. त्यासाठी इथे मी कस्टर्ड पावडर वापरलेली आहे आणि दोन चमचे मिल्क पावडर वापरलेली आहे आणि अर्धा चमचा इथे मी वेलची पावडर वापरतीये. तुमच्याजवळ जर अख्खी वेलची असेल तर तीही वापरू शकता. झाकण लावून आपल्याला याची फाईन अशी पावडर करून घ्यायची आहे. जमेल तितकी बारीक पावडर करून घ्यायची, म्हणजे ती दुधामध्ये आपण जेव्हा मिक्स करू तेव्हा ती छान एकजीव होते. तर या अशा पद्धतीने आपण प्रीमिक्स तयार करून महिनाभर स्टोअर करून ठेवलं तर जेव्हा गरज असेल तेव्हा तुम्ही ह्याचं ड्रिंक मुलांना बनवून देऊ शकता. तर आता हे आपण साईडला ठेवून देऊया. आणि सगळ्यात अगोदर इथे मी दूध गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. प्रीमिक्स करण्याच्या अगोदर इथे मी दूध गरम करून घेतलेलं होतं. बऱ्यापैकी दूध गरम झालेलं आहे. आता आपण याचं मिल्कशेक करून घेऊया. तर इथे मी वाटी घेतलेली आहे. या आता या वाटीमध्ये मी चार चमचे हे प्रीमिक्स पावडर काढून घेणार आहे. तर कितपत तुम्हाला बदाम मिल्कशेक करायचा आहे त्याचा अंदाज घेऊनच तुम्ही इथे पावडर काढून घ्यायची आहे. तर इथे मी चार ग्लासमध्ये करत आहे, त्यामुळे साधारण चार ते पाच चमचे मी प्रीमिक्स काढून घेतले आणि त्यामध्ये आपल्याला कोमट दूध घालून घ्यायचे म्हणजे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. याच्या गाठी गुटळ्या होता कामा नये, कारण आपण यामध्ये मिल्क पावडर आणि कस्टर्ड पावडर घालून घेतलेली आहे, त्यामुळे गाठी होतात. त्यामुळे सगळ्यात अगोदर आपण वाटीमध्ये या पद्धतीने स्लरी करून घ्यायची आणि नंतरच ही स्लरी आपल्याला दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे दूध बऱ्यापैकी गरम झाल्याच्या नंतरच आपल्याला यामध्ये ही स्लरी ओतून घ्यायची आहे. तर आपण प्रीमिक्स करत असताना यामध्ये साखर वापरलेली आहे, त्यामुळे गरज वाटली तरच या दुधामध्ये तुम्ही साखर ॲड करायची. चेक करायची साखरचं प्रमाण व्यवस्थित आहे की नाही, मगच साखर आपल्याला यामध्ये ॲड करायची. छान पाच एक मिनटं आपल्याला उकळी काढून घ्यायची. तर इथे पाहू शकता बऱ्यापैकी हे थिक झालेलं आहे.
आपण यामध्ये ड्रायनट्स आणि मिल्क पावडर आणि कस्टर्ड पावडरचा वापर केलेला आहे, त्यामुळे जास्त उकळायची काहीच गरज नाही आहे. पाच एक मिनटं पुरेसे आहेत. अधूनमधून तळाला चिटकले की नाही ते चेक करायचं आणि बऱ्यापैकी हे थिक झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून घेते कारण थंड झाल्याच्या नंतर ते आणखी थिक होणार आहे. तर आता आपण हे थंड किंवा गरम कसं तुम्हाला आवडेल तसं सर्व करून घ्यायचं आहे. थंड करून पिलं तर आणखीनच हे टेस्टी लागतं. तर आणखीन वरून तुम्हाला जर ड्रायनट्स आवडत असतील तर वरून आणखी काजू बदाम घालून घ्यायचे आहेत. यामध्ये तुम्हाला जर केसर आवडत असेल तर कलरसाठी तुम्ही केसरही ॲड करून घेऊ शकता. तर इथे मी केसरचा वापर केलेला नाही आहे कारण आपण जी कस्टर्ड पावडर वापरलेली आहे त्याने छान या मिल्कशेकला कलर आलेला आहे, त्यामुळे एक्स्ट्रा कलरची वगैरे काहीच गरज वाटलेली नाही. आणि यामध्ये आपण जे ड्रायनट्स वापरलेले आहेत त्याचं प्रमाण देखील कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा गरजेनुसार यामध्ये ड्रायनट्स घालून घ्यायचे आहेत. तर मस्त इथे आज आपली holi special अशी थंडाई मी सर्व करून घेतलेली आहे. तर आजचा तुम्हाला बदाम मिल्कशेक किंवा बदाम प्रीमिक्सचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.